आता काय कर माहित आहे का, हे रानातलं जरा काम आहे ती आहे आलं का लक्षात? हे बाजाराचं सगळं बघतो आणि तू काय कर माहित आहे का, हिरीपाशी जा, मोटर चालू कर आणि ते बटन दाबून हौदात पाणी येईल आणि ती जनावराला तेवढं पाणी पाज.
अहो मामा, पण मला कुठं मोटरीचं येतंय आणि रानातलं काम येतंय तवा.
आता मग कोण करणार? तुला बाजाराचं काय लागतं ते मी आणणार आहे की.
तुम्ही आणणार आहे ते बाजारातलं, पण आता मला मोटर चालू नाही करता येत, मी कसं काय करू?
कोणी तर असेल की कोणाला तर जरा मदतीला घे आणि मग त्यांच्या हातनं जरा मोटर चालू करून घे. का अगदी जनावर पाण्यानं किती आता ऊन कसलं झालंय, हा तेवढं ते काम कर. आणि तुझं काय असेल राहिलेलं ते सांग. अजून काय? साडीचं तर ठरलंय आपलं, मग अजून काय बाकी आहे?
हा. नाही अजून काय नाही, तुम्हाला लिस्ट दिली ना, त्या लिस्टमधलं सगळं आणा. आणि
लिस्ट देतो आणि पुन्हा आलं की हे आणलं नाही मामा, ते आणलं नाही मामा, मग पुन्हा त्या नावानं तुमची ओरडा ओरड असते.
जर हे आलं ना तवर तर ह्यांना पण पाठवून देते की मी.
हां बरं, आता टाइमच झालाय त्याचा, येईलच.
हां
हा मग बघ आणि तेवढं शेतातलं बघ बाई. हा जाऊ का मग?
हा हा
हा ध्यान ठेव, न विसरता तेवढी मोटर चालू करायची.
हा करते चालू.
आणि जर कुणी नाही गाठ पडलं तर आवाज द्यायचा, कुणी बी येईल तुझ्या मदतीला आणि तेवढं काम होईल ते. हा जाऊ का मी?
बरं चालतंय. हा हा हा.
मग जा आपलं रानात मध्ये. हा येतो मग मी बाजारावर.
आता कोण माणूस बघावा बरं, मोटर मला चालू करायला लावली, जनावरांना घास बी टाकायचाय. कोण दिसतंय? बाया, कोण येतंय का नाही येत? कशी मी मोटर चालू करणार मग?
आईला वहिनी इकडं काय करते बाई, नवीन नवीन नवरी इकडं कुठं?
ओ
अहो वहिनी इकडं कुठं गुन्हा करायच्या?
अहो भाऊजी, बरं झालं तुम्ही आलात.
हा.
अहो ते आमचं मामा आहेत ना, ते म्हणलं कोणाला तरी घेऊन मोटर चालू करा म्हणून.
हा. अहो मग मला घ्या ना, मला घेऊन करा की, माया पाईप मोठा, इहर मोठी, हा माय मोटर लय खास.
तुमच्या नाही, आमचीच मोटर चालू करायची.
मग हा का?
हा.
तुमच्या एरियाला पाणी आहे का?
हा हाय की.
तुमची एअर बारीक आहे हो, मोठी हो?
आता ते मला नाही सांगता यायचं, मी गेले नाही ना कवा रानात.
हे असे तुम्हाला सांगतेच ना?
नाही.
हे असे अहो तुम्हाला मी सांगतो, कधी पण आहे ना रानात गावात बिवात लय असते मग ते, आणि चेक करायचं त्या गावताच्या पलीकडे कधी कधी एअर असते, चेक करत जायचं आपली एअर बारीक आहे का मोठी. कारण काय होतं, मोठ्या एरीला का पाणी जास्त असते, जास्त असतं पाणी टिकात, पण पाणी वर येत नाही.
हा का? आता मला काय माहित नाही एवढं.
आणि एअर नाही माहिती हे असं आहे तुमचं.
हा. मी आजच रानात आले ना, नाही तर आमचं हेच येत असतात.
हा का? बर बर बर.
आज ते कामावर गेलेत आणि आमचं मामाना बाजार आणाय गेलेत.
हा हा. असं आहे काय?
मग जनावरांना पाणी पाजायचंय, टाकीत पाणी सोडायचंय ना, तेव्हा मामा म्हणले का मोटर चालू कर कोणाला तरी घेऊन, मला येत नाही चालू करता.
हा.
अहो लय सोपं आहे, दोन बटणं असतात ते दाबायची, मोटर लगेच चालू.
हा का?
हा.
चला ना मग.
मी दाबू?
हा, तुम्ही मला चालू करून द्या मोटर, मग मी टाकी भरून घेते आणि मला सांगून बी ठेवा बंद कशी करायची, मग मी बंद करते.
नाही. ते बंद करायला होतं ऑटोमॅटिक बंद, पण चालू करायला दोन बटन दाबले का होते चालू.
हा.
मी दाखवू का चालू करून?
हा हा, चला ना, दाखवा तुम्हीच.
हा वहिनी इकडे बघा. हा, आता ही मोटर आहे ना, हिला दोन बटणं असतात, ते दाबले का लगेच चालू होणार.
हा. हा. ओ, काय चाललंय?
तुम्ही तर म्हणले माझी मोटर चालू करू. हा,
अहो
तुम्ही आता बोलले नाही का?
पाण्याची मोटर चालू करायची आमची.
अहो वहिनी, हे दाबलं का पाणीच पाणी येतंय. हा हा,
ओ भाऊजी, तुम्ही मोटर चालू करून देताय का दुसरं कोणाला तरी आवाज देऊ मी?
दुसरं कोणाला आवाज देणार? इथं रानमाळात कोणीच नाही माझ्याशिवाय. हा,
मग चला की मला चालू करून द्या ना मोटर तुम्ही.
अहो वहिनी, असे लय बायांची मोटर चालू केल्यात मी. हा हा,
मग हात का लावताय तुम्ही?
अहो तुम्हाला मोटर चालू करून मोटरला हात नाही लावायचा मग कशाला लावायचा हात? हा, तुम्ही एकदम बघा तर खरे मी कशी मोटर चालू करतो, काय करतो. हा हो वहिनी,
तुम्ही नका चालू करू, मी कोणाला तरी सांगते दुसऱ्यांना.
अहो तुमची मोटर बघा ना मी कसं चालू करतो. एकदम मोटर चालू करणार तुमची मी खास, एक लय भारी मोटर चालू करतो. हा, तुम्ही ना तुम्ही फक्त अशा उभ्या राहा अशा. हा, आणि तुम्हाला सासऱ्यांनी सांगितलं ना तुमच्या मोटर चालू करा.
हा हा,
मी मोटर चालू करतो ना, मला सगळ्यांची मोटर चालू करता येते. हा, सोडा काय सोडा.
सोडा तुम्ही.
हा, एकदा फक्त मोटर चालू करून देतो मग पाणी पाणी सोडा काय.
रंगा भाऊजी, सोडा तुम्ही मला,
वहिनी ऐका ना, एकदा फक्त मोटर चालू करून द्या ना मला. तुमची मोटर ना मी चांगली चालू करून देतो.
सोडा मला तुम्ही.
बाजाराला तर जाऊन आलोय, घास काढलेला नाही वाटतं, अर्धा काढलाय अर्धा ठुलाय. सांगितलं होतं पोरीला, केले का नाही काय माहिती, काय काम बाकीचे पाणी फिनी पण. अरे ए पोरी सुनबाई, काय ग इथं का बसलीस?
मामा,
हा, रडायला काय झालंय? होय अगं रडायला काय झालंय?
तुम्ही म्हणलं ना कोणाला तरी आवाज दे.
हा, मोटर चालू करायला का?
हा,
मग काय झालं?
मी आवाज दिला होता
हा,
आणि ते रंगा भाऊजी नाही का,
बरं ती रंग्या माहित आहे की
ते आलं होतं. ते मला म्हणलं आधी माझं काम कर मग तुमचं काम करतो.
त्याचं काय काम होतं
ते मला घेऊन गेला तिकडं.
आता?
मामा,
पण त्यानं काय केलंय का नाही? केलं नाही ना तुला तसं काय?
मामा माझ्यावर जबरदस्ती करीत होता तो.
हा, अगं पण त्या रांग्यालाच कशाला बोलवायचं, बाकी कोण नव्हतं का?
दुसरं कोण नव्हतं, मी आवाज दिला त्याच आलं तिथं.
का कोणी वावरात दुसरं बाई माणूस पण दिसलं नाही?
नव्हतं कोणच मामा.
आयला.
आता कोण दिसतंय का तुम्हाला इथं?
तेच म्हणलं रानाने कुणीच दिसत नाही, तू एकटीच बसलीस इथं.
आणि हे बी आलं नाही.
त्यांना आलं नाही वगैरे अजून?
नाही, इकडं बी नाही आलं, माहित नाही घरी आलं का नाही. आणि त्यांना सांगू तरी कसं? ते म्हणतील तूच तशी आहे.
आता
ते कुठं समजून घेतात तेव्हा मला.
आयला. हे रंग्याचं बघितलं पाहिजे बर का.
मामा मला तर असं वाटतं आता जीवच द्यावा जाऊन.
ए येडफीड लागलं काय तुला पोरे? जीव काय द्यायचा आहे? जीव असंच का वर आलाय काय? हा, तू मदत मागितलीस मग त्या झकमाऱ्यांना नको ते प्रकार करायचा कशाला पाहिजे? मदत मागतच की माणूस गावात कुणी बी असल्यावर.
मामा हे समजून घेतील का सांगा तुम्ही?
तू शांत बस, मी त्याला बरोबर समजून सांगतो. आणि एवढा सण सुद्धा आलाय आता, शिवरात्री आली आहे, महाशिवरात्री, ही सण पुढची आली तीच, ही सण होऊ दे सगळं. बघ त्या रंग्याचं कसं हातच गळ्यात देतो का नाही मग. त्याच हातानं तुला हात लावलाय ना, तेच हात त्याच्या गळ्यात देतो.
खरंच तुम्ही असं करता?
मग का करणार नाही? माझ्या सुनाच्या अंगावर हात घातलाय होय त्यानं.
त्याला सोडू नका मामा अजिबात. मी कशी बशी तिथून निघून आले माहितीये का?
आता जाऊ दे, रडू नको तू. सोडणार आहे होय त्याला मी. मी नसताना असले नखरे करतो का? मी असला असतो तर मग एक झपाटा दिला असता त्याला मग. आणि ह्याच्या पुढे जरा लक्ष ठेवून आहे ना, कोणाला बघून करून आपलं सांगत जा काम आपली, नसलं तर ठेवून द्यायचं तशीच.
हा.
हा मग चल घरी मग आपली.
हा.
ते राहिलंय का राहिलं नाही ना काय शेतातलं काम का झालंय?
नाही, काहीच नाही केलं.
त्याच्या आता मग मलाच करावं लागेल. मग एक काम कर, ही पिशवी घेऊन जाते का घरी?
हा.
हा, मग मी बाकीचं राहिलेलं बघतो शेतातली कामं. आणि रडत जाऊ नको गावात, व कोणी काय बी म्हणाल आणि विचारल तुला.
हा. त्यांना सांगा तुम्ही नीट.
मी सांगतो, तू नको काळजी करू ग, मला माहित आहे त्यानं काय करत नाही तुला. हा, आणि धरी पिशवी आणि न्यायचं जा, आणि हे मी शेतातलं बाकीचं काम करतो. आणि रडत जाऊ नको अजिबात.
हा.
आणि सण होऊ दे मग, त्याचा आहे आणि मी आहे.
हा.
मग जा. पोरीच्या मागं लागलाय बांडगुळ. मी बघतो घे शेतातलं आता बाकीचं काय असेल ते.